नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधन निबंध. रक्षाबंधन हा भारतातील प्रमुख सणांपैकी एक सण आहे. हा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या सणाला नारळी पौर्णिमा असेही म्हटले जाते. रक्षाबंधनाचा हा सण भाऊ आणि बहिणीचे प्रेम आणि कर्तव्याच्या नातेसंबंधास समर्पित आहे. या दिवशी बहिणी लवकर उठून सुंदर तयार होतात. पूजेचे ताट सजवतात. पूजेच्या ताटात कुंकू, अक्षदा, राखी, मिठाई, आरती इत्यादी ठेवतात. एक पाट ठेवतात. पाटाभोवती सुंदर रांगोळी काढतात. त्यानंतर भावाला पाटावर बसवतात. बहीण भावाला टिळा लावते, त्यावर अक्षदा लावते. भावाच्या उजव्या मनगटावर राखी बांधते, त्याला ओवाळते. बहीण आपल्या भावाच्या सुख, समृद्धी आणि दीर्घायुष्यासाठी देवाजवळ प्रार्थना करते. भावाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. भाऊ बहिणीला बदल्यात चांगली भेटवस्तू देऊन बहिणीच्या सदैव रक्षणाचे वचन देतो. या दिवशी महिला देशाचे अहोरात्र रक्षण करणाऱ्या सैनिकांना तसेच ज्यांना बहीण नाही त्यांना व पर्यावरणाचे रक्षण करणाऱ्या वृक्षांनाही राखी बांधतात. ज्यांचे भाऊ बाहेरगावी असतात त्यांना बहिणी कुरिअरने राखी पाठवतात. या दिवशी लोक गोड पदार्थाचे जेवण बनवून आनंद साजरा करतात. बहीण आपल्या भावाला प्रेमाने गोड खाऊ घालते. एकंदरीत रक्षाबंधन हा सण आपण बहीण भावाचे नाते अधिक मजबूत करण्यासाठी साजरा केला जातो. रक्षाबंधन हा प्रेम आणि कर्तव्य भावना व्यक्त करणारा सण आहे. हा सण कुटुंबातील संबंध दृढ करतो आणि भावंडांना एकमेकांप्रती असलेल्या जबाबदाऱ्यांची आठवण करून देतो.
जगातील सर्व नात्यांमध्ये भाऊ बहिणीचे प्रेम निस्वार्थी व पवित्र मानले जाते. रक्षाबंधन हा सण मला खूप आवडतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.